शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत राज्यातील सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये प्रत्येक शनिवारी देशभक्तीच्या गाण्यावर कवायती आयोजित करणाऱ्या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. मुलामुलींनी देशभक्तीच्या गाण्यावर प्रभावी कवायती सादर केल्या, ज्यामुळे आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी आपल्या भाषणात सांगितले, या कवायतीमुळे विद्यार्थ्यांमध्ये संघटन कौशल्य, देशाप्रती प्रेम, आदर आणि शालेय व्यायाम यांच्या विकासास मोठा उपयोग होईल. यामुळे भविष्यातील नागरिक म्हणून त्यांची मानसिकता अधिक प्रगल्भ होईल. यावेळी अमरावती महानगरपालिकेच्या प्राथमिक आणि माध्यमिक जेवड शाळेत आयोजित कार्यक्रमात स्थानिक आमदार रविभाऊ राणा, महानगरपालिकेचे आयुक्त, शिक्षण अधिकारी आणि पालकांसह नागरिकांची मोठी उपस्थिती होती. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
देशभक्तीपर गाण्यांवर कवायत हा प्रकल्प सर्व माध्यमांच्या शाळेंमध्ये गेल्या 15 दिवसांच्या पासून प्रॅक्टिस करून आज राज्याच्या विद्यार्थ्यांनी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सादर केलेला आहे. आपण बघितलं असेल, अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा प्रकल्प त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने सादर केला. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक संघटन कौशल्य, देशाच्या विषयी आदर आणि शारीरिक व्यायाम पण त्या ठिकाणी संपन्न होणार आहे.
सर, या एवढ्या विद्यार्थ्यांमधून तुम्ही एका विद्यार्थ्याला बोलावलं, नेमकं त्या विद्यार्थ्याची तुम्ही काय हितगुज केली नेमकी? एवढं तुमचं विद्यार्थ्यावर बारीक लक्ष असतं यावर.
त्याच्या कानात काही गोष्टी सांगितल्या मी.
सर, अनिल पवारांना.